Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांकडून पर्यायी रस्त्यांची मागणी सातत्यानं होतीये. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रीय विद्यालय कॉर्नरपासून हिरापूर रोडमार्गे धुळे मालेगाव रोडला थेट जोडणी करण्याची मागणी जोर धरतीये. सध्या चाळीसगाव रेल्वे स्टेशनहून येणारा रस्ता आणि राष्ट्रीय विद्यालयाचा हिरापूर रोड हा थेट सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भिंतीलगतच्या कच्च्या रस्त्याला जोडला जातो. परंतु हा रस्ता डांबरी किंवा सिमेंट कॉन्क्रीटचा न बनल्यामुळे वाहनधारकांना अडचणींचा सामना करावा लागतो. या कच्च्या रस्त्याचं रूपांतर सुसज्ज पक्क्या रस्त्यात केल्यास थेट चाळीसगाव न्यायालयासमोर मालेगाव धुळे पुलावर रहदारी सोडता येईल. तसेच या रस्त्याचा एकमार्गी ठेवण्याची मागणीही पुढे येते. स्टेशन रोड आणि हिरापूर रोडवरून येणाऱ्या वाहनांसाठी हा मार्ग खुला ठेवला तर छत्रपती शिवाजी महाराज चौकातील वाहतूक मोठ्या प्रमाणात कमी होऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. शहरातील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच स्थानिक प्रशासन आणि जनप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन हा रस्ता तातडीने तयार करावा अशी मागणी होतीये. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.